राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा simply sahil vlog चॅनलवरती. तर आजचा व्लॉग डायरेक्ट रानात चालू करतोय. आत्ताच पडलो लग घसरून. तुम्ही बघू शकता रानाच्या रस्त्याची हालत काय झालेली आहे. हात बघा आणि खाली तुम्ही बघू शकता केवढं घसरतंय. आणि आम्ही आत्ता रानात कोंबड्या कापायला चाललोय आकाडीचा. आणि आपल्यासोबत आहेत Khajuwai. खजूबाईने काय बूट घातले त्यांना येतंय बरोबर चालता. ती व्हिडिओ काढायला पाहिजे होता, मग कळलं असतं. मग असं आता वाट करून करून चाललोय आम्ही, बघू शकता. आणि इकडे सोयाबीन लावलेलं आहे रानात, तुम्ही बघा. खजूबाईची काय मजा आहे, बूट बीट घालून आलेत मस्तपैकी. बघू शकता इथं ऑफ रोड <laughs> चालून जाते. परत एकदा पडलो असतो. पॅन्टीची आणि पायाची अवस्था बघू शकता तुम्ही कशी घाण झालेली आहे. काय राव, असं कुठं असतंय रस्त्याची पूर्ण. आता मी फोन नसतो काढत बाबा, ब्लॉग पण शूट नसतो करत, कारण इथं बाय खतरनाक ऑफ रोडिंग आहे. तर आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊनच भेटतो. तर मित्रांनो आता घरी पोचलोय आणि हातपाय धुतलेत, कपडे चेंज नाही केले, कारण आपल्याला आता परत पुन्हा एकदा जायचं आहे निवद दाखवायला. तिथेच परत ऑफ रोडिंग होणार आहे. आता ह्याच्यासोबत करायची आपल्याला ऑफ रोडिंग. ह्याला वाटतं की साधं सिंपल आहे भाई, ह्याला कसं सांगू आता, त्याला तिथेच कळेल कशी ऑफ रोडिंग आहे भाई.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि गाईस माझा पाय फ्रॅक्चर झालेला ना आणि पडलो ना तिथे, इथे खूपच दुखायला लागलंय. पण आता काय जावंच लागेल आपल्याला, हा एकटा जात नाही ना त्यामुळे. पडला. तर मित्रांनो आता निवद दाखवायला आलेलो आहे आम्ही परत, आणि सोबत दादा आलेला आहे. कुठे रे, ये लवकर इथं. <laughs> मला बोलत होता घरी की बाई काय नाही काय नाही.
काय नाही.
दुसरं काय नाही, एवढं तुला चालता येत नाही.
<laughs> अजून काय नाही रे, अजून ऑफरोडिंग बाकी आहे, याला काय माहिती. दाखवतो ना ऑफरोडिंग बाई, काय असते ऑफरोडिंग
काय करतो मी पांडुरंगा, रस्ता चांगला.
भाई. आणि एक काही आत्ताच रील मी रिसेंटली अपलोड केली आहे, जाऊन तुम्ही नक्कीच बघा, आवडेलच. इंस्टावरती अपलोड केले, आता शॉर्ट्सवरती पण टाकेल घरी गेल्यावरती. बाई नाद नाही करायचा आपलं.
आज करायचं नाही, आज करायचं.
आता बघा इथला रोड बघा तुम्ही भाई, काय आहे हे, क्या है ये?
चिखल है.
मी काय म्हणत होतो माहिती आहे, आता समजा काय तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिला यूट्यूबला, तर मी हे पावसाळ्याच्या टायमाला एक व्हिडिओ बनवेल, म्हणजे मुंबई वगैरेचे पोरं आणेल, पोरं पोरी, आणि एक त्यांना म्हणणार मग अशी आपण म्हसोबाच्या मंदिरापर्यंत गेलेलो ना, तिथे मी पैसे ठेवणार 10-15 हजार, आणि तिथे जो पहिला जाईल 5 मिनिटाच्या आत त्याला ती पैसे. आणि इथे तर रोड बघू शकता, ह्या रोडवरून जायचं तुम्हाला पावसाळ्याच्या टायमिंगला. भाई बराबर आयडिया येणार आहे, मराठी मिस्टर बीस्ट होईल मग मी.
खतरनाक खतरनाक खतरनाक.
भाई करायला लागतं,
या लागते.
यायला लागतंय, यायला लागते, धामणीला यायला लागते. तर गाईज आज पप्पाचा वाढदिवस आहे आणि अरे आज आपल्याला पुण्याला जायचं आहे 3 वाजता.
हा जायचंय
तर प्लॅन फिक्स झालेला आहे, 3 वाजता पुण्याला जायचं आहे, तिथं बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे.
तिथून तसंच
तिथून तसंच उद्या
बांगलादेशला जायचं.
बांगलादेशला नाही रे, वसईला. पुढे बघू शकता कसा रोड आहे आणि पाय बघू शकता आपले.
दोस्तों बांग्लादेश में हमारी मौसी रहती है,
काय बोलतो
बांग्लादेश में हमारी मौसी रहती है.
मौसी?
तो बांग्लादेश में जरा वो घर बीर तोड़ रहे हैं ना, तो उसमें से हमारी मौसी का भी तोड़ा है, तो उनको लेने जाने का है हमको.
लेने जाना है भाई. गावची मुसलमान असे तुला माहिती आहे का, तेरे को लेने जाना है क्या? आ तुला अकलेचं भागलं नाही तुझे यायला तुझे. सोयाबीन बघू शकता,
आपला नाही आहे तरी पण आपण इथं उकरून जायचं.
आपलं नाही आहे, चांगलं आलंय. इथे भाई आम्ही लॉकडाऊनमध्ये फुल मजा केली. आता वाटतं की लॉकडाऊनमध्ये काहीतरी ब्लॉग वगैरे चालू करायला पाहिजे होतं, पण सोडा, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आत्ता अक्कल आली आहे, आता तुमच्यासोबत आपण तुम्ही माझे व्हिडिओ बघणार तर तुम्हाला खूपच मजा येणार.
हे काय 5G मस्त चालतंय.
मग जरा हॉटस्पॉट दे ना भाई. हॉटस्पॉट पण देत नाही, कारण सकाळी मी तुम्हाला सांगतो लिटरली हे मी एक फोटो डाउनलोड करायला माझ्या 1 GB गेला, विचार करा. कारण पप्पाचा फोटो स्टेटसला टाकायचा होता, त्यामुळे 1 GBचा फोटो भाई, 1 GBचा काय बोलतात, 1 GB
आपली शॉर्ट 10K.
काय बोलतो
हा 10K भाई, माझी रे, तुझी नाही.
माझी. मला वाटलं भेंडी आत्ता अपलोड केली आणि आत्ता 10K भाई. मग काय इथंच लोळलं असतं आता चिखलात. अजून पुढे अजून इथे तुम्ही बघू शकता, इथे अजून ऑफरोडिंग आहे भाई. थोडे दिवसात थार घेईल आणि इकडे आणणार साप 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 4x4. बघू मग चिखलात अडकते की नाही. आणि अडकला तरी काय, आपल्याकडे ट्रॅक्टर वगैरे सगळं आहे, काढायचे एक नंबर. ट्रॅक्टर इथं येतो तुम्ही बघू शकता. आणि ट्रॅक्टर आपला घरचाच आहे, आपल्या काकाचाच आहे.
अरे इथे ऑफरोडिंग थार घेतली, इथे ऑफरोडिंग इथे बरोबर आहे.
मग काय आपण दणका करायचा, काय दणका.
किती येऊ गेलं
आता मगाशी बघू शकता इथेच पडलेलो मी, खतरनाक असाल खच्च दिशी कसाल कसा असं ऊ भाई भाई खरं ऑफरोडिंग इथं आली आहे. होय खरी ऑफरोडिंग ही आहे.
डोळ्यात केस जाते तो प्रॉब्लेम, बाकी काय नाही.
आणि तो यात पाय टाकला यात बेडूक असतात.
हे काय माझ्या पायाखाली एक आला.
मेला मेला
नाही, त्याला बाउन्स बॅक झालो मी, मोमो होतो ना.
बाउन्स बॅक. मला काय आता मी पहिल्यांदा आलो तेव्हा पडत होतो, आता काही सवय लागली. लवकर चाल रे, कंटाळा येतोय चिखलात चालून चालून.
तर मित्रांनो फायनली मी पण थकलेलो आहे.
पडला पाहिजे. तर फायनली आपली ऑफ रोडिंग संपलेली आहे आता, बघू शकतो. तिथे उसापाशी पडलेलो, तुझ्या मागचा ऊस आहे ना तो, तिथे पडलेलो. आणि आता तो तुम्ही माझा लास्ट सेकंड ब्लॉग बघा, मी इकडे कोपऱ्यात टाकेलच. इथे आहे ना मी शूट केलेला जेव्हा आपण सोयाबीन लावत होतो, लावत नव्हतो जेव्हा आपण सरी ही केलेले काढलेले. तुम्ही बघू शकता सरीवरती टोकलेले सोयाबीन. नाद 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 नाही करा याचा, बघू शकता. आणि इकडून छोटासा कॅनेल गेलेला आहे, त्यामुळे इथे पाणी साठलं. आणि ह्या रानाची तर पुन्हा झाली आहे. इकडे बघू शकता आपला सोयाबीन कसा उगवलेला आहे सरसकटीत.
सर सकटीत, तर त्याला काय बोलतात ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी येते माझ्या तोंडात पण विसरतोय ते. बाळा इकडे नाही आहे, तिकडे आपलं सोयाबीन दाखवायला गेलं बाई. सोयाबीन पैसा आहे,
A few moments later.
पैसा पैसा. तर मित्रांनो आता मस्त इथं निवद वगैरे दाखवून आलोय आणि तुम्ही माझे हात बघू शकता. आता दाखवतो आज बाई सिंदूर लागले गायला, सिंदूर लागले तुम्ही बघू शकता. बाई इथं लग्न नाही झालं आणि मी सिंदूर लावतोय, काय बोललं तुम्ही, सोडा होत राहत. तर मित्रांनो काय पप्पाचे फ्रेंड्स वगैरे आले, ते काय केक सेलिब्रेशन करतात गावाकडचे, बघू शकता. मित्रांनो आता आम्ही निघालोय पुण्याला, कारण उद्या शेटची आहे घराची पूजा आणि आपला ड्रायव्हर सनी भाऊ. तर आता आपण निघालोय पुण्याला, तुम्ही बघू शकता आता गेट वगैरे लावलाय, बंगला लॉक केलेला आहे. तर आता आपल्याला रहिमतपूरमधून आत्याला घ्यायचं आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट आत्याच्या घरीच पोचलेलो आहे. आत्याला आपण रहिमतपूरवरून घेतलं आणि डायरेक्ट इथे आलो आत्याच्या घरी. तिकडे शूट करायचं विसरलो नाही, कारण केलं नाही, कारण माझी फोनची चार्जिंग संपलेली. आता 15% झाली आणि आत्ता बोललो चल ब्लॉग शूट करतो. तर आत्ता आत्याच्या घरी आलो आणि आत्याचा पोरगा रितेश तो बोलला की मला पण यायचं आहे, म्हणजे आता मामाने पाठवलं तर त्याला आज घेऊन जाणार पुण्याला. तर बघूया, आला तर चांगलीच गोष्ट आहे, घेऊन जायचं. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो म्हणलं रितेशला घेऊन जायचं, पण मामाला आत्ता कॉल केलेला. मामा म्हणलं नका राहू द्या, मला करमत नाही रितेश, रितेश नसला घरी मला करमत नाही, त्यामुळे रितेशचं कॅन्सल झालं. रितेश उद्या येईल पुण्याला. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. काय रितेश उद्या टेन्शन घेऊ नको, रडू नको. तर मित्रांनो आत्ता मी निघालो आत्याच्या घरून आणि आत्ता चाललो आहे डायरेक्ट पुण्याला. आता आपण आहे सातारा हायवेला, हायवेला नाही पोचलो अजून, पोचेल 1-2 मिनिटात. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा पुण्यातली. काय काय.
तर मित्रांनो, आता आपण फायनल पुण्याला पोहोचलेलो आहे, चाललोय बघा. आई लॅपटॉपची बॅग, ही बॅग बघू शकता. आणि पप्पाचा बर्थडे म्हणून पप्पा नुसतं एक पिशवी घेऊनच चालले. तर मित्रांनो, आता आपण फायनली घरी पोहोचलेलो, बघू शकता. आणि इथे पिल्लू झोपलेलं आहे. काय आणले?
आठ आहे ती, हो, फुटतील.
अंडे आणलेत त्यात तुम्हाला.
मला नको अंडी, मला पण खायचं कोंबडा.
कोंबडा हो वरडू का? आणि इथं आई लसूण सोलती.
चहा प्यायचं?
नाही आता सोडलं, आता ते ठेवते की डब्यात तुझ्या. होय का?
झोपली.
डबा द्या आपल्याला लसणाचा. त्यात तिने हातात
वहिनी काय स्पेशल बनवले?
मटन बनाएंगे.
मला वाटलं पनीरची भाजी आहे, मी व्हेज खायला लागलो ना.
बर्थडे स्पेशल आहे. मग भाऊजी होते, सनी भाऊजी.
गाडीला पप्पांजवळ गेले.
गेला ते बसायला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो सिद्धेश शेठ सोबत आप्पाला म्हणजे दादाला इन्व्हिटेशन द्यायला, रूमची उद्या पूजा आहे त्यामुळे. आणि आता आम्ही चाललोय घरी, बघू शकता. उद्या श्री श्री बोलतोय, भावाचं नाव घेतलंय तर सिद्धेशची पूजा आहे. पार्टी बिटी आहे की नाही?
माझी पूजा नाही रे, नवीन फ्लॅटची.
म्हणजे पप्पानी नवीन फ्लॅटचे घेतले तीच त्याची पूजा आहे.
हा, त्याची पूजा आहे.
काय समजून घेत नाही मला हा लगेच थोडंसं. हां, तरी असं बोललंच पाहिजे, कारण मी थोडं थोडं चुकतो. म्हणजे माझे पण काय चुका असतील ते मी सुधरवेल.
हा, त्यामुळे
मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पण बोललेलो नाही, कमेंट करत जावा काय काय चुकतोय मी.
कमेंट करत जावा.
म्हणजे तसेच म्हणजे मला चुकीची हॅबिट लागली तर मी तेच करत राहील ना, चांगली हॅबिट लागली तर काय मस्तपैकी काम 25 करू आपण. तर चला, मस्तपैकी हा वातावरण झालं आहे आणि हवा पण खूप भारी चालते आहे. तर चला, आजचा ब्लॉग इथे एंड नाही करायचा आपल्याला, ब्लॉग कंटिन्यू करायचा आपल्याला. अजून पप्पाचा BirthdayCelebration राहिला आहे, पप्पाचा BirthdayCelebration राहिला, तो आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे. आणि उद्या आपल्या सिद्धेश भाऊची न्यू फ्लॅटची पूजा पण आहे. तर मित्रांनो, आत्ता रेडी झालेलं आहे सगळे BirthdayCelebration करण्यासाठी, बघू शकता.
बघितलं बघितलं.
आणि इकडे जुने फोटो बघायचे कामं चालू आहेत.
लॉकडाऊन बनवले तुम्हाला.
दाखव.
लॉकडाऊन मध्ये टेन्शन नव्हतं ना अभ्यासाचं काही, दहावी निघली एकदम.
हा कोण आहे सजेस्ट करा. हा कोण आहे गेस करा, गेस करा,
आता ना नुसता तो दाखवू नको, हा पण दाखवला.
गेस करा. हा पण कोण आहे गेस करा. हा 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 कोण आहे गेस करा तुम्ही.
हे इथे इथे झूम करतो.
हा कोण आहे गेस करा. आणि मी एक दाखवतो, तो पण गेस करा.
ना
हा पण सांगा कोण आहे.
Chocolate boy
chocolate boy आहे भाई.
हा इकडे दे तू मम्मीला दाखव.
अरे मेन चॉकलेट बॉय तर इथे आहे, राजेश खन्ना. राजेश खन्ना भाई. तर बट पप्पा बट गिफ्ट कोणी दिलाय?
दात पडलेला
मी दिलाय ना हा शर्ट.
कसं कसं दिसतोय
नाही नाही, निलेशने.
अहो माझं नाव घ्यायचं तर
तुझं? कसं तुझं गिफ्ट मी घेतलं असं माझं राजला पकडायला पळत होतो तेव्हा असलं कॉम्प्लेक्स नवीन नवीन बनत होतं.
तू घेतले
तू घेतलाय ना?
नाही काही नाही घेतले, मी फक्त सांगत होतो. काय नाही, तू घेतलंय ना
पैसा नाही आपल्याकडे, गरीब माणूस आपण.
असं बोलतो.
युट्यूबचा इन्कम तुम्हाला येतो. तू घेतलं ना?
हे कधी कधी ते चालू होणार युट्यूब इन्कम माझं? तू आत्ताच मजा घेतोय ना माझी. केक इकडे ठेवलेलं आहे आणि इकडे आता सगळे उरकतात, तुम्ही बघू शकता. ताट पण आणलेलं आहे मम्मीने. काय काय आहे यात
आम्ही त्यांचं
बघू शकता, यात काय काय आहे.
अंगठी रे.
ह्याला काय म्हणतात? दिवा, दिवा.
दिवा वात
आणि ह्याला तांदूळ.
तांदूळ
ह्याला काय म्हणतात?
हळद कुंकू.
ह्याला काय म्हणतात? साखर. आणि ह्याला काय म्हणतात?
तुम्हाला हे नाही.
तुम्ही बघू शकता बडे बाप्पाने केस कलर केलेले आहेत. एकच नंबर आहे. डॉन दिसतंय.
हो डॉन.
इकडं का की
काढ इकडं, काढला का नाही?
हा थांबा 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 थांबा, इकडे बघा.
होय होय, काकांनी तांदूळ चाललो. होय.
इकडे बघ वेदिका.
अल्ट्रा HD मध्ये 4K का नाही दिलं?
अल्ट्रा नाही येणार काय माहिती.
येडा.
पुढं पुढं चालते.
हा थांब, थांब, थांब. इथे उभं राहा. हा, इथे उभं राहा.
हो, ज्याला बघते बरोबर.
कॅमेराजवळ उभं राहा.
चाल रे.
हा की.
ते कोण राहिलं का खायचं?
जावा तिकडं.
वहिनी आता असं करतो.
असं काहीच मी केलेलं नाही.
केलंय. हे PSI दादा आता चाललेले आहेत. चला दादा, जाऊया आपण, उद्या भेटूया.
एकदाच कनेक्ट करून दे ना ते सगळं.
भाजी वहिनी, स्पेशल भाजी दाखवा काय आहे.
मटन.
मटन. एकच नंबर यावं लागतंय. एकच वादा आपला वहिनी ताई दादा,
हा हा, चल बाय. नाही, जेवणार थोडंफार. नाही,
वहिनी ताई दादा काय?
एकच वादा आपला निलेश दादा.
उद्या बघू उद्या. सिद्धेश, त्याला सांगितलं का?
अहो, तुमचे अहो कुठे बसलेत?
Thank you for watching.
कोपऱ्यात अहो.